आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेंगा वांग्याची भाजी बनवणार आहोत, तेही खूप कमी मसाल्यांमध्ये आणि खूपच चविष्ट बनणारी भाजी. तर त्यासाठी मी ते चवळीच्या शेंगा आणि वांगे घेतलेली आहे. सर्वात आधी आपण चवळीच्या शेंगा तोडून घेऊया. तर बघू शकता मी तुम्हाला इथे एक शेंग तोडून दाखवत आहे. याच प्रकारे आपल्याला सर्व शेंगा तोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला हे वांगे पण कापून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला एक वांगा कापून दाखवत आहे की कोणत्या साईजमध्ये कापायचं ते. तर वरची ही मुक्की काढून घ्यायची आहे. मी हा सर्वच काढून घेत आहे मुक्कीचा भाग, तुम्ही ठेवू पण शकता. आणि आता याला कापून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला लहान लहान तुकड्यांमध्ये वांगे कापून घ्यायचे आहेत. आता याच प्रकारे आपण वांगे कापून घेऊया आणि त्याचबरोबर शेंगासुद्धा तोडून घेऊया. शेंगा तोडून झालेले आहेत, त्यामध्ये मी पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि वांग्यामध्ये सुद्धा पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि वांगे पण कापून घेतलेली आहे. आता इथे मी टमाटर घेतलेली आहे, दोन टमाटर, दोन कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, त्याचबरोबर लसूण जिरा ठेचून घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये जो हा लसूण जिरा ठेचून ठेवलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लगेच कांदे पण टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे, छान असे कांदे शिजू द्यायचे आहेत. कांदे शिजलेले आहेत. आता आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचे आहेत. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि टमाटर पण छान असे शिजू द्यायचे आहेत. टमाटर शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही, छान असे टमाटर शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे लाल मिरची पावडर टाकत आहे दीड चम्मच, एक चम्मच आणि अर्धा चम्मच टाकलेली आहे. त्याचबरोबर एक चम्मच मीठ आणि अर्धा चम्मचपेक्षा कमी हळदी पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर एक चम्मच अथर्व मसाला टाकलेली आहे. अथर्व मसाल्यामुळे खूपच छान अशी चव येते भाजीला. या सर्व मसाल्यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे शेंगा व वांगे टाकून घ्यायचे आहेत. शेंगा व वांग्यांमध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला या पाण्यामधून काढून ह्या शेंगा टाकायच्या आहेत. पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, फक्त शेंगा टाकायच्या आहेत. पाणी यासाठी टाकून ठेवलेलं होतं शेंगांमध्ये आणि वांग्यामध्ये की हे काळे पडू नयेत म्हणून. आता मी इथे सर्व वांगे पण टाकून घेत आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही आपल्याला, फक्त हे शेंगा वांगे इथे टाकून घ्यायचे आहेत. सर्व शेंगा वांगे टाकून झालेले आहेत. आता आपण यांना छान असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे मसाल्यांमध्ये हे शेंगा वांगे छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला या भाजीमध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे.
तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर गॅस स्लो करायची आहे आणि यावर एक ताट झाकून घ्यायचं आहे. शेंगा वांगे छान असे या मसाल्यामध्ये मिक्स करून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला गॅस स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला यावर एक ताट झाकायचं आहे आणि या ताटावर थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे अर्धा ग्लास पाणी टाका तुम्ही. अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि वीस मिनटं स्लो गॅसवर ठेवायचं आहे. वीस मिनिटांनंतर बघू शकता पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे आणि बघू शकता वांगे आणि शेंगा पण शिजलेले आहेत आणि आपण यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे. बघू शकता याच प्रकारे वाफेवर आपण वांगे आणि शेंगा शिजवून घेतलेले आहेत. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेतलेली आहे आणि आता ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून दाखवत आहे आणि बघू शकता किती सुंदर बघायला दिसते ही भाजी आणि खायला पण तेवढीच चविष्ट लागते. बघू शकता तुम्ही एकदा तरी या प्रकारे शेंगा वांग्याची भाजी नक्की ट्राय करा, खूपच चविष्ट बनते ही भाजी. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.